न्यूझीलंड विरुद्धच्या एकदिवसीय मालिकेतून रोहित शर्मा आणि विराट कोहली या दोघांचं कमबॅक होणार असल्याने चाहत्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. जाणून घ्या या मालिकेसाठी भारताचा संभाव्य संघ कसा असणार. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. टीम इंडियातील प्रमुख खेळाडू हे सध्या विजय हजारे ट्रॉफी दोन हजार पंचवीस सव्वीस स्पर्धेत खेळत आहे. टीम इंडिया नववर्षात आपली पहिली मालिका न्यूझीलंड विरुद्ध खेळणार आहे. न्यूझीलंड भारत दौऱ्यात एकदिवसीय आणि टी ट्वेंटी मालिका खेळणार आहे. टीम इंडियाने न्यूझीलंड विरुद्धच्या टी ट्वेंटी मालिकेसाठीही संघ जाहीर केला आहे. तरी दुसऱ्या बाजूला एकदिवसीय संघात कुणाला संधी मिळणार, तसेच संभाव्य संघ कसा असणार याची चाहत्यांना उत्सुकता आहे. तुम्हाला माहीतच आहे की भारत विरुद्ध न्यूझीलंड यांच्यात अकरा जानेवारीपासून तीन एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेला सुरुवात होत आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार बीसीसीआय निवड समिती तीन किंवा चार जानेवारीला संघ जाहीर करू शकते. भारताचा एकदिवसीय मालिकेसाठी संभाव्य संघ कसा असू शकतो? पहा. शुभमन गिल कर्णधार, रोहित शर्मा, यशस्वी जयस्वाल, विराट कोहली, ऋतुराज गायकवाड, श्रेयस अय्यर, के L Rahul wicketkeeper, Ishan Kishan wicketkeeper, Ravindra Jadeja, Washington Sundar, Kuldeep Yadav, Harshit Rana, Mohammed Siraj, Prasidh Krishna आणि अर्शदीप सिंग. तुम्हाला कसा वाटला संघ ते कमेंट करून सांगा.